17% आरक्षण, मराठा समाज मावणार नाही, जरांगेंना समजावा अशा टीका टिप्पणी करत ओबीसी नेते हे नेहमीच मराठा आरक्षणाच्या आडवे आलेत. पण खरं तर महाराष्ट्रात ओबीसी समाज एक मोठा आणि विविधता असलेला समाज आहे. सुमारे 360 जाती असलेल्या ओबीसी समाजामध्ये प्रत्येक गटाची वेगळी परिस्थिती, समस्या आणि विकासाची गरज आहे. आणि हेच कारण आहे की ओबीसी समाजाचा आरक्षणाचा मुद्दा कधीही सोपा नव्हताच. याच ओबीसी समाजात काही नेते मराठा आरक्षणाला विरोध करतायत, पण केवळ चारच जातीतील नेते म्हणजे संपूर्ण ओबीसी समाज नाहीये. मग त्यामध्ये फक्त माळी, वंजारी, धनगर आणि कुणबी या चारच जातीतील नेते स्वतःला ओबीसी म्हणून घेत फक्त मराठा समाजावरच नाही तर ओबीसी समाजावर देखील वर्चस्व कसं दाखवतायत. एवढंच नाही तर मराठा आरक्षणाला संपूर्ण ओबीसी समाज विरोध करत नाहीये, तर फक्त मुठभर ओबीसी समाजातील जातीचाच विरोध आहे. हेच ओबीसी नेते जातनिहाय जनगणनेला विरोध का करतायत, कोण आहेत ते चार जातीतील नेते, तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. तुम्हाला कदाचित माहिती नसेल पण ओबीसी प्रवर्गात महाराष्ट्रात तब्बल 360 जाती आहेत. या 360 जातींमध्ये फक्त चारच जाती प्रमुख राजकीय वर्चस्व निर्माण करतायत आणि या चार जातींचा प्रभाव आजच्या सत्ताधारी राजकारणावर पडतोय. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, जरी ओबीसी समाज इतक्या मोठ्या प्रमाणात अस्तित्वात असला तरी त्यांचं राजकारणामध्ये वर्चस्व फक्त काही निवडक जातींच्या हातात आहे. त्या जाती कोणत्या, तर ओबीसी समाजातील माळी, धनगर, वंजारी आणि कुणबी याच समाजातील काही प्रमुख नेत्यांनी राजकीय क्षेत्रात आपला ठसा उमटवलाय. ते नेते कोणते, तर गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि विजय वडेट्टीवार हे सर्व नेते आज ओबीसी चेहऱ्याच्या रूपात ओळखले जातात. पण थोडं जवळून पाहिलं तर हे सर्व नेते आज ओबीसी समाजाचे चेहरे म्हणून ओळखले जातात. त्यांचा संबंध फक्त माळी, धनगर, वंजारी आणि कुणबी या चारच जातींशी आहे. हे चार गट आज राजकारणात आपली वर्चस्वता दाखवून समाजातील इतर ओबीसी गटांपेक्षा जास्त प्रभावी ठरलेत. म्हणूनच 360 जाती असलेल्या ओबीसी समाजात फक्त या चार जातींना राजकारणात निर्णायक स्थान मिळालंय. आता जर आपण माधव पॅटर्नचा विचार केला तर हे एक विशिष्ट राजकीय धोरण आहे जे भाजपने राबवलंय. माळी, धनगर, वंजारी आणि कुणबी या समाजातील प्रमुख नेत्यांची ओळख आणि प्रभाव भाजपच्या पक्षात मोठ्या प्रमाणात वाढलाय आणि भाजपने ओबीसी समाजाच्या या चार प्रमुख जातींच्या नेतृत्वाला प्रमुख महत्त्व दिलं आणि त्याचा परिणाम म्हणून आज भाजप सत्तेवर आहे असं म्हणायला हरकत नाही. ओबीसी नेते म्हणून ओळखले जाणारे पहिलं नाव आहे ते म्हणजे गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडे हे वंजारी समाजातून येतात आणि त्यांची ओबीसी नेत्यांमध्ये एक वेगळी ओळख होती. महाराष्ट्राच्या राजकारणात ओबीसी समाजातील विविध गटांमध्ये वंजारी समाजाची संख्या थोडक्यात असली तरी गोपीनाथ मुंडे यांनी त्यांचं प्रतिनिधित्व प्रभावीपणे केलं. त्यांनी वंजारी समाजाची अस्मिता जपली, त्यांच्या प्रगतीसाठी काम केलं. गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी देखील ओबीसी नेतृत्व जपण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा मुख्य जोर वंजारी समाजाच्या जातीय अस्मितेवर ठेवल्याने त्यांच्या नेतृत्वाचा प्रभाव ओबीसी समाजाच्या इतर गटांमध्ये फारसा पसरला नाही.
ओबीसी समाजात सर्वसमावेशक भूमिका घेतली. यामुळेच गोपीनाथ मुंडे हे ओबीसी समाजात एक आदर्श नेते बनले. छगन भुजबळ यांनी देखील ओबीसी नेते म्हणून समाजात आपली प्रतिष्ठा निर्माण केली. छगन भुजबळ हे माळी समाजातून येतात. छगन भुजबळ यांनी समता परिषदेचा आधार घेत माळी समाजाच्या जागतिक स्तरावर ओळख निर्माण केली. गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके, माधव जानकर यांसारखे धनगर समाजाचे नेते यांनी देखील ओबीसी म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. विजय वडेट्टीवार आणि एकनाथ खडसे यांसारखे कुणबी समाजाचे नेते यांनी देखील आपल्या जात समूहासाठी राजकारणात मोठं स्थान मिळवलं आणि स्वतःची वेगळी वोट बँक तयार केली. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ओबीसी म्हणून घेणाऱ्या जातींमध्ये फक्त हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या जातीतील नेते आज ओबीसी नेते म्हणून वर्चस्व गाजवतात. मग 360 पैकी जर चारच जातीतील लोक वर्चस्व गाजवत असतील तर मग इतर 356 जातींचे नेते कोण? त्यांची लीडरशिप कोण करतंय? की या ठराविक नेत्यांनी त्यांना जाणून बुजून पुढे येऊच दिलं नाहीये? हा अजून तरी प्रश्नच आहे. पण यातून एक मात्र स्पष्ट होतं की संपूर्ण ओबीसी समाज नाही तर केवळ चारच जातीतील नेते जे स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेतात तेच फक्त मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत. म्हणजेच संपूर्ण ओबीसी समाजाचा नाही तर ठराविक जातीचाच मराठा आरक्षणाला विरोध आहे हे स्पष्ट होते. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.